उद्या जाई रानात घेऊन गोधना.
उद्या जाई रानात घेऊन गोधना. घेऊन गोधना संगे घेऊन गोधना.
संगे घेऊन संगे घेऊन उद्या जाई रानात घेऊन उद्या जाई रानात घेऊन. देवा, उद्याला तुम्ही काय करायचं? रानामध्ये गोधणे घेऊन जायचं. हीच आपली शाळा. आणि त्या काळामध्ये खूप मोठी चांगली शाळा होती महाराज. गायी वळायच्या ह्या खूप अवघड असतात. आपल्याला गायी वळणं सोपं वाटते, पण गायी वळणं खूप अवघड असते. कारण माणसाने या भागवत मंडपामध्ये आल्यानंतर अगोदर गायी वळायचं शिकलं पाहिजे. ह्या गायी जोपर्यंत आपण वळत नाही ना, तोपर्यंत भागवत आपल्याला कळत नाही. गायी वळणारे माणसं खूप हुशार असतात. गायी वळणाऱ्या माणसाला गोपाल म्हणतात. कोणत्या गायी? डोळे, हात, पाय, कान, नाक ह्या दशेंद्रिय रूपे जे गायी आहेत ना, ह्या गायी माणसाला वळता आल्या पाहिजे. आणि यातली सगळ्यात चाहताळ जी गाय आहे ती मनेरी आहे. तुका म्हणे तू राख मनेरी. आणि ही मनेरी एकदा राखता आली, ही मनेरी एकदा परमार्थात आणून घातली की बाकीच्या गायी राखता येतात. आणि गायी ज्यांनी राखण्याची कला शिकली ते खरे भागवतांचे अधिकारी आहेत, ते भागवत प्रेमी आहेत. तीच यशोदा मैया सांगते, भगवंत आता आपण गायी राखल्या पाहिजे, इंद्रियाला संयमित केलं पाहिजे, कोणाला त्रास देता कामा नये. त्यासाठी तू एक काम कर, उद्या सगळे आपले गोधणे घेऊन तू काय करायचं, वृंदावनामध्ये जायचंय, शाळेमध्ये जायचं आणि त्या ठिकाणी.